ओम नमः शिवाय मंडळी, आज आपल्या भयकथेचं नाव आहे आजीच्या बांगड्या. ही भयकथा तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत बघू शकता, तुम्ही तुमच्या मित्रासोबत बघू शकता, मोठ्या आवाजात बघू शकता, जसं मनाला वाटेल ना तसं तुम्ही या भयकथेला ऐकू शकता. आता मी असं का म्हणतोय हे तुम्हाला वाटत असेल, कारण याच्या अगोदर जी भयकथा मी आपल्या चॅनलवर टाकली होती त्या भयकथेमध्ये फार विचित्र प्रकार होता आणि ती भयकथा महिलांनी ऐकू नये यासाठी मी अगोदरच म्हणलो होतो की तो व्हिडिओ महिलांसाठी नाही आहे, लहान लेकरांसाठी नाही आहे. तर आशा करतो की तुम्ही तो व्हिडिओ महिलांसमोर किंवा लहान लेकरांसमोर ऐकला नसेल. तर आता आपण आपल्या आजच्या भयकथेला सुरुवात करूयात. आजची भयकथा ही रात्री बारा वाजता सुरू होते. एक अक्षय नावाचा मुलगा, ज्याचं वय वीस वर्ष असतं, तो आपल्या घराच्या समोर एका ओट्यावर बसलेला असतो आणि आपल्या मोबाईलमध्ये गेम खेळत असतो. वातावरण रात्रीचं असतं, टाईम बारा वाजलेले असतात. बाहेर हळूहळू थंडी झुळूक वारं सुटलेलं असतं. आजूबाजूचे जे पण झाडं आहेत त्यांची जे पानं आहेत ते एकदम हळू आवाज करत असे हलत होते आणि गल्लीमधले जे लाईट वगैरे आहेत त्या लाईटांमध्ये सुनसान गल्ल्या दिसत होत्या. अक्षय त्याच्या घराच्या समोर निवांत मोबाईलमध्ये गेम खेळत बसला होता आणि त्याचं पूर्ण लक्ष त्या गेममध्ये होतं. आजूबाजूला थोडेफार कुत्रे भुकत होते, पण त्याला त्या कुत्र्यांचं काही घेणं देणं नव्हतं आणि त्याचं लक्षही त्या कुत्र्यांकडं अजिबात नव्हतं. पण ते म्हणतात ना की माणसाला अचानक काही असं जाणवतं की माणसाचं लक्ष अचानक पिघळतं, म्हणजे दुसरीकडे जातं. सेम तशाच प्रकारचं अक्षयचंही झालं. तो आपल्या मोबाईलमध्ये एवढा गुंग होता, एवढा गुंग होता आणि अचानक त्याच्या कानावर एक आवाज येतो आणि तो त्या आवाज आल्या कारणामुळं आपल्या मोबाईलमध्ये जे पण लक्ष होतं ते त्याचं विस्कटतं आणि आजूबाजूला बघायला लागतं. त्याच्या मनामध्ये एकदम अशी हुंदकी भरली, एकदम अशी भीती भरली. ते बघा, तुम्हाला कधी कधी झालं असेल, आपण एखाद्या जाग्यावर बसलेलो असतो, रात्रीचा टाईम असतो आणि त्या टायमाला आपल्याला खूप चांगलं वाटतं. आपल्या शरीराला लागणारं ते हळूहळू वारं, थंडगार वाऱ्याच्या झुळकी, आजूबाजूला जो काही परिसर आहे तो परिसर, आणि अचानक आपल्याला भीती वाटायला लागते. अशी भीती की जे वारं आपल्याला चांगलं वाटत होतं त्या वाऱ्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह ऊर्जा असल्याचं भास होतं. जे आकाश आपल्याला दिसतं ते एकदम असं विचित्र दिसायला लागलं. असं वाटतं की आपल्याला खायला उठलंय काय की, असं वाटतंय कधी कधी. तुमच्यासोबत झालं असेल बघा कधी, माझ्यासोबत झालंय त्यामुळं मी तुम्हाला म्हणतोय. तर तसंच अक्षयसोबत सुद्धा झालं. तो आजूबाजूला बघायला लागला तर तेव्हा त्याचं लक्ष गल्लीमध्ये गेलं, गल्लीमधल्या भुकणाऱ्या कुत्र्यांवर गेलं आणि जेवढा नॉर्मल तो अगोदर होता ना तेवढा नॉर्मल तो आता नव्हता.
त्याला भीती वाटायला लागू लागली. त्याचं मन असं धडधडधड करायला लागलं. त्याला वाटलं की आता पटकन उठावं आणि आपल्या घरामध्ये जावं. पण तो वीस वर्षाचा होता आणि वीस वर्षाचा असल्यामुळं तो तेवढा तर मॅच्युअर होता की असं काही नसतंय. पण ते मनामध्ये एका कोपऱ्यामध्ये भीती असते ना, ती भीती माणसाला बरोबर राहू देत नाही. ती भीती जी करायचं ना ती कराच लावते. तर अक्षय थोडंसं मनाला समजावून पुन्हा आपला मोबाईल घेतो, कारण की त्याचा गेम जोरावर चालू असतो. तो म्हणतो की चला एक गेम खेळू आणि घरामध्ये जाऊ. आता त्याच्यासोबत बसलेला एक मित्र होता त्याचा, दोघंजणं बसून गेम खेळत होते. पण त्याला एकल्यालाच हे पूर्ण अनुभव होत होता, जे काही मी तुम्हाला आत्ता सांगितला तो. मग तो पुन्हा गेम खेळायला सुरुवात झाली. गेम खेळता खेळता पुन्हा त्याच्या कानावर आवाज आला. तो पुन्हा दचकतो, पुन्हा इकडं तिकडं बघतो आणि त्याच्या मित्राला म्हणतो की अरे मी यार घरात जातो, मला कसं तरी वाटतंय. त्याचा मित्र म्हणतो काय यार आख्या, घरात जातो घरात जातो करतोयस, अभि आपण एक एक दीड दीड वाजेपर्यंत बसतो, आज काय झालं तुला इतकं बारा वाजताच जातोयस, अभि आता कुठं झोप येणार आहे? तो त्याला म्हणतो की यार नाही, थोडं विचित्रच वाटतंय, थोडं मन असं हुरहुरल्यासारखं वाटतंय रे, भीती वाटते थोडीशी. मग हा म्हणतो की भीती कसली सांग मला. मग हा म्हणतो की बघ तुला विचित्र वाटेल पण मला थोडंफार असं जाणवते की माझी आजी माझ्याजवळ आहे. आता त्याचा जो मित्र होता तो थोडा हसायला लागला आणि हसल्याच्या नंतर तो त्याला म्हणतो की काय अक्षय मूर्ख झालास का रे तू, तुझी आजी कशी तुझ्याजवळ असणार आहे, अरे तिला मरून दोन महिने व्हायलेत आणि दोन महिन्याच्या नंतर तुझी आजी तुझ्याजवळ येणार आहे. मग तो अक्षय म्हणला की अरे नाही रे, बघ तुला आठवतंय का मी या चार पाच महिन्याच्या अगोदर बिमार पडलो होतो, तर माझी आजी माझं दिवसभर डोकं दाबत होती आणि तिच्या ज्या बांगड्यांचा आवाज होता ना ते माझ्या कानामध्ये चांगला स्पष्टपणे बसला होता. आणि आता दोनदा मी तो आवाज ऐकला आहे आणि मला असं वाटतंय ना की माझी आजी माझ्याकडे बघतीये. थोडं थोडं तसं फील होतं रे, कोणी आपल्याला बघतंय ना त्यावेळेस आपल्याला कसं कळतं, थोडंसं गट फिलिंग येते की हां ते आपल्याला बघते मग आपण त्याच्याकडे बघतो, तशा प्रकारचं मला वाटायला लागलं आहे. आणि खरंच तसं वाटतंय, अलग प्रकारची भीती वाटते. तर मी प्लीज घरामध्ये जातो. मग त्याचा मित्र म्हणलं की काय भित्र्यासारखा बोलतोयस, जा बाबा जायचं असेल तर. मग त्याचा मित्र रागारागानं गेम बंद करतो आणि तो त्याच्या घराकडे निघून जातो. आता हा जो आहे हा आपला मोबाईल बंद करतो आणि आपल्या घराकडे निघतो. आता त्याचं जे घर होतं त्याचं समोरच होतं, पण त्याच्या मित्राचं जे घर होतं ते दुसऱ्या गल्लीमध्ये होतं आणि त्याचा मित्र त्या दुसऱ्या गल्लीमध्ये जाण्यासाठी निघाला. आता गल्लीमध्ये बघा ते लॅम्प लाईट लावलेले असतात असे स्ट्रेट, तर त्या लाईटामध्ये त्याला दिसू लागले की त्याचा मित्र जातोय म्हणून. त्याचा मित्र पहिल्या लाईटमधून गेला दुसऱ्या लाईटमध्ये, आणि दुसऱ्या लाईटमधून जेव्हा तो समोर निघाला त्यावेळेस अक्षयच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की त्याच्या पाठीमागं कुणीतरी चालत जाऊ लागलं आणि ते पाठीमागचं जे कोणी पण आहे त्याच्या पाठीमागं चालत जाताना अक्षयनं जे पाहिलं होतं त्याच्यावरून अक्षयला असं वाटत होतं की ती एखादी स्त्री आहे.
अक्षयला थोडंसं भीती वाटली ना अक्षयने आपला मोबाईल बाहेर काढला आणि नंबर डायल केला, त्याच्या मित्राला लावला. त्याच्या मित्राने फोन उचलला आणि तो म्हणला का काय रे, कशाला मला हे करतोयस? अक्षय म्हणला की यार तुझ्या पाठीमागे एकदा वळून बघ ना. आता तो चलता चलता तिसऱ्या लाईटाखाली गेला आणि त्याच्या त्याच्या पाठीमागं चालू लागलं, तेही त्याच्यासोबत तिसऱ्या लाईटाखाली गेलं. पण तिसऱ्या लाईटाखालून बोलत बोलत त्याचा जो मित्र आहे तो समोर गेला आणि तिचे कोणी चालत होतं त्या अक्षयच्या मित्राच्या पाठीमागं, ते पाठीमागंच राहिलं. आणि अक्षय जेव्हा म्हणला की कोण आहे तुझ्या पाठीमागं बघ, कोणीतरी तुझ्या पाठीमागं चलत येतं आहे, तेव्हा तो पाठीमागं वळून बघतो तर कोणीच दिसत नाही. तर अक्षयचा मित्र पुन्हा अक्षयला म्हणतो की तू काय पागल झालायस काय, तुला असं कसं कोणी दिसतंय? आता अक्षय त्याच्याकडं बघत होता, ती याच्याकडं बघून बोलत होता. ते याला म्हणला की आक्या चुपचाप जाऊन झोप, भोसडीच्या मला फोन करून परेशान करू नको, याच्यानंतर फोन नाही आला पाहिजे. तो फोन कट करतो आणि कणकण आपल्या घराकडे निघतो. आता अक्षय त्याच्याकडेच बघत होता की ती व्यक्ती त्याच्या पाठीमागं येईल, त्याच्या पाठीमागं येईल, पण ती त्याला पाठीमागं दिसली नाही. आता अक्षय त्याच्याकडे तोंड करून होता. अक्षयने आपलं तोंड आपल्या घराकडे केलं की तो इतक्या जोरात ओरडला की त्याचं ओरडणं ऐकून त्याच्या घरातले त्याचे जे बाबा होते ते दरवाजा उघडून बाहेर आले. अक्षय घामाजोगी झालेला, खाली पडलेला, थरथर अंग त्याचं कापते. त्याचे बाबा आले. बाबा आल्याच्या नंतर अक्षयला उचललं, काय झालं काय झालं म्हणून त्याचे आई बाबा जे कोणी पण घरामध्ये होते ते सगळेजण बाहेर आले. त्याला उचललं आणि घरामध्ये घेऊन गेले. त्याला पाणी वगैरे पाजलं. त्याचं अंग एकदम असं गरमडक झालेलं, पूर्ण अंगानं घाम आलेला, त्याचा अंग असा थरथर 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 कापते, जसं की त्याला थंडी वाजते खूप मोठी, अशा प्रकारचे. त्याचे बाबा म्हणतात की बाबा अक्षय काय झालं तुला, तू असा ओरडलास का, काय पाहिलं का तू? अक्षय म्हणलं की हां मी पाहिले. त्याचे बाबा म्हणतात काय पाहिले तू? आजी. त्याचे बाबा म्हणतात यार तू अक्षय पागल झालास का, आजी कशी येणार आहे? दोन महिन्या अगोदर तर आजीचं निधन झाले ना, माणूस मेल्याच्या नंतर कोणी येत असते का? अक्षय म्हणला की बाबा शपथ मी बघितले, आजीच होती ती, आणि ती एवढी भयानक दिसत होती ना, खूप भयानक. तिच्याकडं पाहिलं तर मला असं वाटलं की माझा जीव गेला आहे. खूप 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 भयानक. तिने तिचे केस मोकळे सोडले होते, तिच्या कपाळावरचं कुंकू लाल भडक चमकत होतं, तिचे डोळे पूर्ण निळे होते, तिचा जे चेहरा होता त्या चेहऱ्यावर वळंबा लागलेला होता. बाबा मी जेवढं पाहिले ना ते पूर्ण दृश्य माझ्या डोक्यामध्ये बसलंय. आत्ता पण ते दृश्य मला माझ्या डोळ्यासमोर दिसतंय. बाबा शपथ आजी परत आली आहे, आजी परत आली आहे बाबा, आजी परत आली आहे. त्याचा बाप कन्फ्यूज. तो म्हणतो की आपला पोरगा हे काय बोलतोय, वेडाबिडा झाला का काय?
आता त्या रात्री तर सगळं निवांत होतं. अक्षय झोपला, त्याचे वडील झोपले, त्याची आई झोपली. दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी अक्षय जागी झाला. तो उठला आणि उठून उभा राहिला. उभा राहिला तोच खाली पडला. अक्षयचे बाबा त्याच्याजवळ आले, अरे काय झालं तुला खाली पडायला? अक्षय म्हणतो मला उभं राहत आहे ना. अक्षयचे बाबा त्याला उभं करतात, त्याचं ताकदच पायामध्ये लागना, तो खालीच बसतोय, त्याची ताकद पायाला लागतच नव्हती. तो म्हणत होता की कमराच्या खाली मला ताकदच लागत नाही, मला उभंच राहतात नाही आहे. जसं की पॅरालाइज झाल्याच्या माणसाला कसं असतं की एखाद्या शरीराहून जर वारं गेलं तर त्या हातामध्ये ताकद जात नाही, तशा प्रकारे याला झालं. मग याला बाजावर झोपवलं आणि ओळखीचे डॉक्टर होते त्यांना बोलवलं की बाबा काय झालं ते बघा. डॉक्टर आले, डॉक्टरांनी चेकअप केलं. चेकअप केल्याच्या नंतर सांगितलं की बाबा तुमच्या मुलाला ताप आहे आणि तो ताप खूप जास्त आहे आणि त्या तापाचा जो काय परिणाम आहे तो असा आहे. अशी काही भीती वगैरे नाही का ठेवू मनामध्ये की बाबा अवघड होईल काय होईल, नाही, तसं काही नाही आहे. ताप उतरल्याच्या नंतर ह्याच्या अंगामध्ये जी काही एनर्जी आहे ती सगळी जमा झाल्याच्या नंतर तुमचा मुलगा आपोआप चालायला लागेल, तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता अक्षयला दुरुस्त होण्यासाठी डॉक्टर म्हणला की कमीत कमी दोन ते तीन दिवस लागतात, कारण की याची तब्येत खूप डाऊन झालेली आहे. आता त्याने काहीतरी वेगळंच नाव सांगितलं, मला काय आठवत नाही आहे, तशा प्रकारची तब्येत झाली आहे. तर तो डॉक्टर म्हणला की कमीत कमी तीन दिवस तरी थोडंसं एका जागेवर राहावं लागेल. तर तो डॉक्टर चेकअप करून औषध गोळ्या देऊन तो निघून गेला. अक्षयचा वडील बी निघून गेले. घरामध्ये अक्षय, त्याची बहीण आणि त्याची आई हे तिघंजणं होते. आता अक्षयला उठता येत नव्हतं, तो बाजूवर झोपलेलाच होता. तर तो झोपल्या जागी त्याला असा अनुभव झाला की त्याच्या डोक्यावरून कोणीतरी हात फिरवत आहे. तो डोळे उघडून बघतो तर त्याची बहीण त्याच्या उशाशी बसलेली असते आणि ती त्याच्या डोक्यावरून असा हात फिरवत होती. मग फिरवता फिरवता अक्षय म्हणला तिला की बाई बरं झालं तू आलीस, माझ्या डोक्यावरून हात फिरवतेस, माझं डोकं तरी दाबून दे तेवढं. त्याची बहीण म्हणली की हां मी दाबून देते, अरे तुझं डोकं तर मी कधी पण दाबूनच देते. आणि अक्षयने डोळे लावले. डोळे लावल्याच्या नंतर त्याला थोडं बरं वाटत होतं ना सलाईन इंजेक्शन घेतल्याच्या नंतर. तर दाबता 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 त्याला कानावर आवाज परत एक आला. आता हा आवाज आल्याच्या नंतर अक्षय परत ओरडला आणि डोळे उघडून बघितले. म्हणजे ओरडला नाही तो, तो दचकला आणि डोळे उघडून बघितले. अक्षयचा दरवाजा बंद ठेवलेला होता, म्हणजे घराचा दरवाजा अडकलेला होता. घरामध्ये त्याची आई होती, त्याचं डोकं त्याची बहीण दाबत होती. त्याच्या कानावर एक आवाज आला आणि तो आवाज घराच्या बाहेरून आला आणि तो आवाज होता अक्षयच्या बहिणीचा. आणि मधातून त्याची आई अक्षयला बोलतीये की तिला सांग की पाच मिनटं थांब, मी यायली आहे, चपाती थोडीशी चुलीवरची खाली करते. आणि हे आईचं वाक्य ऐकल्याच्या नंतर अक्षय एवढ्या जोरात दचकला आणि डोळे उघडून बघितलं तर त्याच्या उशाजवळ कुणीच नव्हतं.
तो आईला म्हणला की आई आई तू काय बोलतीयस, ताई तर आत्ता इथं होती. त्याची आई म्हणते अरे किती वेळ झालाय, पंधरा मिनटं झाले, तिला दुकानावर पाठवलं होतं साखर आणण्यासाठी, ती साखर घेऊन आली आहे. घरामध्ये मी इकडं स्वयंपाक करते, तिकडं कुत्रं बित्रं घुसल म्हणून दरवाजा मी अड केला होता, तुझ्या समोर तर अड केला होता ना, आणि तुझ्या समोर तर ती गेली होती. अक्षय कन्फ्यूज, त्याला पुन्हा घाम आला, त्याला पुन्हा बोलता येईना. तो पुन्हा त्याच्या आईला म्हणतोय आई आई ताई आत्ता इथं होती, माझं डोकं दाबत होती, ती ती कशी बाहेर गेली. मग त्याची बहीण येते, बहीण आल्याच्यानंतर ती तिला म्हणते की ए बाई तू तू होती ना आत्ता, तू माझं डोकं दाबत होती ना. त्याची बहीण म्हणते काय पागल फिगल झाला काय, तुझं डोकं आणि मी. बघा भावा बहिणीचं ना घरामध्ये जास्त पटत नाही, तसंच यांचंसुद्धा होतं. ती म्हणली की तुझं डोकं मी दाबू, येडाबिडा झाला की अरे तू, असं बोलून ती गेली. याला कळना नेमकं काय झालं आणि काय नाही ते. अजिबात दिवसा ढवळ्या दिवसा तसा प्रकार याच्यासोबत झाला. रात्री याचे वडील घरी येतात, वडिलांना हे सांगतो की बाबा असं असं झालं आहे बाबा, आजी परत दिसली मला. आता त्याच्या बापाला कन्फ्युजन, त्याचा बाप म्हणतो माझा लेक काय पागल वगैरे झाला काय, सतरा खेप एकच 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 आजी आली आहे आजी आली आहे आजी आली आहे आजी आली आहे, काय पागल वगैरे झालास का तू? मग त्याचा बाप त्याला घेऊन परत एका हॉस्पिटलमध्ये जातो आणि हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टरला सांगतो की बाबा याचं डोकं वगैरे चेक करा, पागल फिगल झाला की काय मानसिक त्रास वगैरे झाला याला, ते गेम वगैरे जास्त खेळतो ना त्याच्यामुळं. तर त्या डॉक्टरने चेकअप वगैरे केलं आणि याच्या बापाला म्हणलं की सगळं काही तर नॉर्मल आहे, फक्त याला नॉर्मली ताप आहे, तर ती काय बरी होऊन जाईल, पण जे डोक्याचा का परिणाम वगैरे आहे ते काय सगळं काय ठीक आहे, काही प्रॉब्लेम दिसत नाही आहे मला. मग ते दोघीजणं त्यावेळेस घरी येतात. घरी आल्याच्यानंतर मग तिथं त्याच्या आईला जे काय प्रकार अक्षयनं सांगितला होता त्याच्या आईनं तिच्या वडिलाला सांगितलं, म्हणजे अक्षयच्या आजोबाला. आणि अक्षयच्या आजोबांनी हा प्रकार एका दुसऱ्या माणसाला सांगितला की बाबा आमच्या नातवासोबत असा असा प्रॉब्लेम होतो आहे. तर तो माणूस म्हणला की जे तुमचा नातू आहे त्याचा जरा जास्त जीव होता का आजीमध्ये? तर तो म्हणला की हां जरा जास्त जीव होता, आजीचाही होता आणि याचाही त्याच्यामध्ये होता. तर तो माणूस म्हणला की आपण करून देऊ जे काय होईल ते, पण थोडाफार पैसा पण लागेल आपल्याला. आता पैसा घेतल्याशिवाय कोण काय करणार आहे. तर त्याचे आजोबा म्हणले की ठीक आहे बाबा, नातू बरोबर व्हायला पाहिजे, त्याला जे भास व्हायले ते होऊ नयेत. मग तो माणूस त्याच्या आजोबासोबत याच्या घरी येतो, अक्षयच्या घरामध्ये आल्याच्यानंतर तो थोडीशी पूजा वगैरे करतो आणि पूजा केल्याच्यानंतर तो त्याच्या वडिलाला सांगतो की तुमच्या बाथरूमच्या डाव्या कोपऱ्यामध्ये, म्हणजे डाव्या बाजूला मागच्या कोपऱ्यामध्ये एक वळखण आहे, एक फरशी फुटलेली आहे, ती फरशी उचला आणि ते फु-, फरशीच्या खाली उकरा, तिथे जे पण सामान आहे ते घेऊन या. त्याचा बाप जातो बाथरूममध्ये, फरशी उकरतो, बघतो तर त्या जाग्यावर लिंब होते आणि एक बाहुली होती. तर तो घेऊन येतो आणि घेऊन आल्याच्यानंतर ते जे माणूस आहे ते माणूस त्याच्यावर तंत्र मंत्र टाकतो, थोडी काय जे काय प्रोसेस करायची ते प्रोसेस करतो आणि त्याच्या वडिलाला सांगतो की तुमच्या घरामध्ये तुमच्या आईच्या बांगड्या आहेत, कपाटामध्ये ठेवलेल्या, त्या बांगड्या घेऊन या. मग आता जी अक्षयची आई आहे ती जाते. गेल्याच्यानंतर जे तिच्या आजीचं कपाट होतं, अक्षयच्या आजीचं, ते कपाट उघडते. उघडल्याच्यानंतर त्याच्यामधले कपडे वगैरे तर सगळे जाळून टाकलेले असतात ना, दुसरं काय ठेवलेलं नसतं, पण ते ज्वेलरी वगैरे असतं ते ठेवलेली असते. त्याच्यामध्ये बांगड्या होत्या, त्याच्यामध्ये दोन सोन्याच्या बांगड्या होत्या आणि बाकीच्या बाकी काचेच्या बांगड्या होत्या. आणि पण त्या जे बांगड्या होत्या ना त्या अक्षयच्या आजीला फार जास्त आवडायच्या. मग तिने त्या बांगड्या आणल्या. बांगड्या आणल्याच्या नंतर त्याच्यापाशी ठेवल्या, तर त्यानं त्याचे सोन दोन सोन्याच्या बांगड्या होत्या त्या बाहेर काढल्या, त्याच्या अक्षयच्या आईजवळ देवल्या आणि त्याच्या बांगड्या आहेत दुसऱ्या त्या एका लाल पालवामध्ये बांधल्या. त्याच्यावर तंत्रमंत्र टाकले आणि अक्षयच्या वडिलाला सांगितलं की ह्या बांगड्या एका अशा जागेवर टाका नेऊन की तिथं कोणी जास्त जाणार नाही, होता असतो स्मशानभूमीमध्येच नेऊन टाका, जिथं तुमची आई वगैरेची माती वगैरे केलेली आहे ना त्या जागेवर. आणि ज्या सोन्याच्या बांगड्या आहेत ह्या न्या आणि याला मोडून टाका, याला घरामध्ये ठेवू नका. आणि याचा जो काही पैसा येईल त्या पैशामध्ये जे तुमची आजूबाजूला कोणी पण आजी वगैरे असेल तुमच्या आईच्या वयाची, तिला लुगडं घाला, तिला बांगड्या घाला आणि विषय सोडून द्या. तुम्ही जर हे केलं तर तुमच्या पोरासोबत जे काय प्रॉब्लेम व्हायला तर त्या सगळ्या सॉल्व्ह होतील. मग त्या माणसानं जशा प्रकारे सांगितलं सेम तशाच प्रकारे अक्षयच्या वडिलाने केलं. त्या बांगड्या स्मशानभूमीमध्ये त्याच्या आईच्या मातीच्या जागेवर टाकल्या, सोन्याच्या बांगड्या मोडल्या, त्याचे जे काही पैसे आले तर त्या त्या पैशामधले काही पैसे लुगडं वगैरे घेतलं, बांगड्या वगैरे घेतल्या, एका आजीला देऊन टाकल्या आणि नंतर काही जणांना जेवूसुद्धा घातलं. आणि त्याच्यानंतर अक्षय जो आहे त्याची तब्येत ॲटोमॅटिकली चांगली व्हायला लागली आणि तो चांगला सुरळीतपणे जगायला लागला. आता त्याच्यासोबत जे काही झालेलं होतं ते नेमकं योगायोग म्हणावा की खरंच असं काही झालं म्हणावं हे देव जाणे. पण स्टोरी ऐकून तर असं वाटतं की यार जर जीव असेल ना कोणामध्ये, माणूस मेल्याच्या नंतरसुद्धा त्याच्यासाठी येऊ शकतो. तर ही जी स्टोरी आहे ही जर आवडली असेल तर स्टोरीला लाईक करावा, चॅनलला सबस्क्राईब करावं आणि जर ही स्टोरी पसंत खरंच आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये एक चांगलीशी कमेंट करावी. आणि माझं म्हणणं असं आहे की आपण जितक्या पण स्टोऱ्या सांगतो आपल्या चॅनलवर, जेवढ्या पण स्टोऱ्या आहेत आपल्या, जेवढ्या पण, त्या सगळ्या स्टोऱ्या फक्त मनोरंजन म्हणूनच ऐकाव्यात. जसं की आपण एखादी मूव्ही बघतो, एखादी चांगली कहाणी ऐकतो, राजाची, देवाची, देवीची किंवा कुऱ्हाडीची किंवा सोन्याची किंवा पहाडाची, ह्या तर स्टोऱ्या काल्पनिक असतात ना, आपण त्या ऐकतो मनोरंजन म्हणून. तर माझं म्हणणं आहे की ह्या स्टोऱ्या सत्य जरी असल्या तरीसुद्धा आपण मनोरंजन म्हणूनच ऐकाव्यात. आपल्या जीवनावर या स्टोऱ्यांचा काहीही प्रभाव पडू देऊ नये. तर आजचा प्रोग्राम आपण आपण इथंच थांबवूयात. तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आणि काय नाही. चला भेटूयात. आणि हां, अजून एक गोष्ट, आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर झालेले आहेत. तर मी सर्वात अगोदर तुमचे आभार मानतो, कारण की तुमच्या प्रेमाशिवाय हे झालंच नसतं. तुम्ही जर मला प्रेम दिलं नसतं तर एक लाख सबस्क्रायबर झालेच नसते. म्हणजे असं जरी म्हणलं तरी चालतं की तुम्ही माझे देव आहात. तुमच्यामुळंच जे काय आहे ना ते चाललं आहे. तर अशीच तुमची कृपा असू द्या, अशा सबस्क्रायबर वाढू द्या आणि असंच तुमचा सपोर्ट करू, असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. ओम नमः शिवाय.